सांग बाई, असं बघतावर आल्याच्या लयच घोर झाला बाई. आता कायच करू? पूर्णाची डाळ टाकतो म्हटलं तर मोठ्या बाई नाही म्हणतात.
का काय झालं?
अव म्या म्हणलं अं, काही आणा म्हणलं अं, इकतच काही श्रीखंड हे ते काही. आता पूर्णाची डाळ टाका म्हणलं त्यातलं बाई पहिल्यांदा आली बाई तिची ननद तर मोठ्या बाई म्हणतात ते अं, आता ते बाईले सव्वाच महिना व्हायला ना डिलिव्हरी होऊन, तर पूर्ण पुरण जसं जड असते हरभऱ्याच्या डाळीचं, तर राहू दे म्हणतात. अं, तर आता गुलाबजामचं पाकिटही नाही घरी, काही नाही. आता बासुंदी केदाय घोटून काय करू? तर म्हणलं अं, श्रीखंड आणून द्या ना. हा श्रीखंड आणि पुरी साजरं लागते.
हे काही बोलतं का हो? श्रीखंड काय धड दिसते काय? नाही नाही, अं, तुरीच्या डाळीचं पुरण कर, हरभऱ्याच्या डाळीचं नाही चालत त्या पहिले तर. काही बोलतो का? पहिल्यांदा आले ना ते.
हा अ म्हणलं हे योगिताचे बाबा, हे म्हटलं योगिताचे बाबा ते अं, तिला चालणार नाही ना, पण आ- लय दिवस नाही झाले ना बाई तीन होऊन. हा तर म्हणलं पुरण कसं जड राहते किती म्हणलं तुरीच्या द्यायचं म्हणलं तरी तेच. हा त्याच्यापेक्षा श्रीखंड जाणार बासुंदी तर म्हणलं मी म्हणलं माघारी काही दूध आहे तुमच्या घरचं होतेच आता जरासा कुशीर पाशीर होईन. नाही ना बाई, बासुंदी म्हटलं तर एक घंटा किती म्हणलं तरी घोटातच राहत बसा लागेल, एक दोन घंटे तर कुशीर जातात माय.
वहिनी हे श्रीखंड म्हणते, श्रीखंड आणि पुरी चांगलं वाटेन का? नाही कसं आता ते पहिल्यांदा आले बा, ननदबाई संग आहेत बाईचे, मग कसं?
काय झालं पप्पा?
काय नाही काय नाही, जाय जाय तू बस, तू काय आली समोर समोर आधी जाय बस, बाई जोड बस जाय.
ते बाळाला झोपून राहिल्या.
असं असं बरं बरं, तरी बी बसतं तिथं. हे देऊ मग, अ, ते थैली दे, मी पटकन घेऊन येतो, मग श्रीखंड आणतो आहे ना वहिनी. तुम्ही पुरे यायचं ते बाकीचं करा, काय आहे स्वयंपाक तो पुरा करा पद्धतशीर.
हो हो बाकी समजा करतो आम्ही घरी, त्याचं काही घर नाही. तुम्ही सरके सीधे घरी ये जा, नाही तर अजून बसान. हा
अ, काही बोलतो का मॅटर्स का? मी बाद गेलो न बाद, तू काही टेन्शन नको घेऊ तू.
माझं पण गिफ्ट राहिलं आणायचं, आता पप्पांना थोडी सांगता येते, नाही तर पप्पा चालले मग काय म्हणू पप्पाला, त्यांच्यासाठी हे आणा आणि ते आणा. जाऊ दे बाई, मला लाजही वाटते. नाही बी राहू दे. काय आणा लावू? चॉकलेट नको, चॉकलेट काय चांगलं वाटते. काय देऊ मी? माझ्याकडं काहीच नाही द्यायला वेळेवर. काहीतरी छान एखादं शर्ट वगैरे दिलं असतं ना, शर्ट किंवा मग टी शर्ट असं काहीतरी गिफ्ट दिलं असतं. पप्पांना म्हणू का नाही तर जाऊ दे बाई, चांगलं नाही वाटत. पप्पा म्हणते काही सांगते, पप्पांना कसं म्हणू मी, मला त्यांना गिफ्ट द्यायचं आहे. आधी जर मला माहिती असतं तर मीच जाऊन घेऊन आली असती आणि देऊन दिलं असतं.
हा मी आणतो ते फरक.
का हो ते पोहे उरले का? हो ना बाई, त्या बाईने उलशकच घेतले. आपण का त्याच्यात एकटा खात बसता, मग मी बी उलशकच घेतले, तुम्ही बी काढले त्यातले लय उरले. माहिती ना मग, नाही तर बाई कडक पडतील ते आता घंटा भऱ्यानं. नाही बा माय, ठेव झाकून, आता नाही घेत. दाखवू दे ना माय काय करायचं आहे ते, दे ना भाजी किची हे ते. हा तू बस ना त्याच्याजवळ, नाही तर दोघी जणी करतो काय? नाही नाही मोठ्या बाई तुम्ही बसा, मी करतो. आता कितीकच जण आहेत दोघायचं ना आपण चौघ जण, नाही काही नाही करायला लागत, मी करतो एकटे, तुम्ही फक्त ते बसा त्याच्या संग बोला. हा मी इकडचं करतोय का परी? बरं मग कर माय, ते पोराले निजून राहिले. हो ना, ते बरं झालं ना, पाहण्याची आयडिया दिली तुम्ही, साजरं झालं. बरं चांगते येईल, चांगलं वाटेल ना. <laughs> म्हटलं मोठ्या बाई अं, ये- येईल साडी द्यायला लागेल का आपल्याला? आता तुझी ननद पहिल्यांदा आली आपल्या घरी तर सांग बाई, हा माणूस गेला येईल म्हणत होती नाही. अहो मग काय तो सांग माय, माय ध्यानात नाही, आवाज देते येईल. हो माहिती पहिल्यांदा आली नाही, इकून ये म्हणून इकून आता शांतारामच्या अंग आहे ना, आता दर्शन तर बसून येते ना आपली ती. हा नाही नाही तिला साडी गिडी द्यायला लागेल, बाबूले कपडे, मग काय तर आवाज दे योगिताच्या बाबाला आवाज दे, सांग सासरी आणजा म्हणा, साडी आणा लागे लेकराचं गलोत आणा. हा अन लागे अं, हे आण, अं, तू देशील तिला काही तर ते दे माय, नाही तर मग साडी दिली चालते. नाही मग मोठ्या बाई सांग ना माय, मला काय लागते तर मी मी सबन आणायला लावतो ना.
अहो साडी आणि लेकराले कपडे, बाकी काही नाही. मग तेच म्हणलं मी येईल सांगतो माय, नाही तर जातीन. बरी याद आली माय बाई, नाही तो सांग मला असं पिसाटलं. हो मी काय म्हणतो इकडे जावा होय.
हा आता काय म्हणतो बा, जाऊ दे ना मला.
अहो माय म्या म्हणलं होत्या बाईसाठी साडी आणजा, साजरी आणजा हजार दोन हजार लोक, आणि त्या दुकानदाराला म्हणजा साजरी घेत द्यायचं म्हणा बापा. हा आणि लागे त्या लेकरासाठी कपडे आणजा गेलो तो. हा महिनाभराच्या लेकरासाठी म्हणलं की देते दुकानदार, महिन्याच महिन्याचं महिन्याभराच्या लेकराचा द्या म्हणा ड्रेस.
हो असं असं बरं बरं. अजून काही वहिनी, अजून काही सांगा बा, काही लागते का?
नाही नाही काही नाही अजून.
बरं मी येतो मग.
हो तू देऊन दे तिच्या हातात, मी तिच्या घरीच जाईन माय. मला बाई तिलाच करा लागते तिले, मग काय आता इकडे शांतारामच्या अंग मला जा लागणार नाही, मी तीच जातो आणि तीच बाई तिला करतो तिले, महा बाई तिला राहिलाच ना नाही तरी. बाई मग तुम्ही जासान की नाही तर मला सांग जा, मी बी येईन तुमच्या संग. आता नातं इकून योगिताच्या इकून बी झालं ना, आता दोन्ही इकडलं, हा भाऊच्या इकडलं नातं ना, आता योगिताच्या इकडलं नातं, तर मी बी येईन बाई तिला घेऊन तुमच्या संग. हा मला फक्त पहिले सांग जा, मग मी कसं सबन तयारी करतो जसं का आज देऊन द्या बाई त्याच्या हातात. नाही व आपल्या घरी आली त्याने तिच्या हातात देऊन देतो काय? नाही माय तिच्या घरी जा लागेन माय, माय भाऊजाई म्हणीन असं काय शांता म्हणणार नाही. हा मै सून तर ती आली तर तीच दिलं बाई ना लागे बाई तिला हातात देऊन बे बाई ना असं होईन ना माय. नाही नाही मला तिच्या घरी जा लागेन माय. मग चालजो ना तुम्ही अं, इकडे योगिताचं नातं तिथे गेला की आपलं मा शांतारामचं नातं म्हणा, आम्ही अं, भात सुनीले बाई तिला घेऊन आलो म्हणा. हा एक ही रूम आहे.
छान आहे.
हा हो आणि अं, ते हॉल किचन
हा, ते तर पाहिलंच होतं मी.
म्हणजे अ, हे की नाही अ, असं अं, अं, जुनं होतं, ब- नंतर पप्पांनी रिनोव्हेट केलं आणि समोर हॉल किचन ते काढलं, नवीन आहे ते, हे रिनोव्हेट केलं.
हो हो बरोबर आहे ना. नाही व्यवस्थित आहे तुझं घर, छान आहे. आता त्या दिवशी कसं अं, बाबांनी यांनी लोकांनी पाहिलं होतं, मी आतमध्ये आलोच नव्हतो.
हां हो.
गावात राहायला आवडेल का?
आ
गावात राहायला आवडेल का म्हटलं? आता काही दिवस मी गावातच आहे.
हो तसं काही नाही, आमचंही गावच आहे ना, असं काही नाही. तसं इंटरव्ह्यू चालू आहेत ना तुमचे जॉबसाठी?
हो ट्राय चालू आहे, पण मनासारखा जॉब नाही भेटत आहे. तुझं काय आता मग, तू हे केलंय का, रिझाईन दिलं का?
अ, हो ते म्हणजे द्यावंच लागलं ना, इकडे आले तर मग नंतर अ, ते अ, बाबांचं म्हणणं होतं जसं आता संबंध सुरू झाले नसन तसं, <laughs> तर ते मग एवढ्या दिवसांच्या थोडी सुट्ट्या भेटतात. अ, तसं मी कॉन्ट्रॅक्ट बेसवरती चालू होतं आता, पण आता तो म्हणजे अ, तीन महिन्याचाच कॉन्ट्रॅक्ट होता तर एका कंपनीसोबत, तर तो ते झालं आता, तसं ऑनलाईनच केला होता तो कॉन्ट्रॅक्ट.
अच्छा हो का.
पुढे अं, पुढे जॉबचं बघितलं तर चालते का? नाही नाही, म्हणजे म्हणजे तसं नाही, अहं, अं, असं काही नाही की जॉबच करणार, अहं, अ, त- त- तसं काही नाही.
जॉबही केला तर चालते, नाही केला तर चालते, तुझी मर्जी. तुला जर करायचं असला तर तू खुशाल करू शकतो. तुला जर वाटलं नाही त्या दिवशी तू जॉब सोडून देऊ शकतो. समजलं? असं काहीच नाही की नाही तू जॉब नाही करू शकणार आणि तुला घरातच राहावं लागणार आहे, तसं काहीच नाही आहे. आणि असंही काहीच नाही की कंपल्सरी तुला जॉबच करावं लागणार आहे आणि पैसे कमवून आणावंच लागणार आहे, तसंही काही नाही.
तसे आपलं फॅमिली छोटी असल्यामुळे एवढं काही नाही आहे.
या ना ताई. नाही नाही, हे आई दाखवून राहिल्या होत्या तुझ्या इकडे. हो ना, एक रूम छान आहे ही रूम. या गीताचीच हाय माहिती, म्हणजे तेच माहितीचं ते लॅपटॉप आणि तिथं ते हाय माहिती, तिथे सबन पसारा, तो दुनियाभराचा पसारा असते माहिती, फोन आणि ते कम्प्युटर आणि ते ते लॅपटॉप गेलाय माहिती, तू उचलते ते ठेवते, तून उचलते ते ठेवते, साऱ्या घरात मिरवते माहिती. आई
<laughs>
आईचं थोडंसं काम साधू आहे.
नाही नाही, तसं काही नाही आहे.
हो हो अं, चला. हो बापरे, वर पण आहे का? अच्छा हो का. चला ना, तुम्हालाही दाखवते ना वर. वर काही नाही, असं छोटूशीच रूम आहे आणि पूर्ण मग टेरेस आहे, ओपन टेरेस. म्हणजे वर काढायचा विचार होता, पण मग अ, नंतर कसं आता अं, आईन बाबाच राहणार ना दोघं, तर मग आईच्याने पण एवढं होत नाही, म्हणून मग प्लॅन कॅन्सल केला तो. उगाच कशाला बांधकाम करून ठेवायचं, आणि मग तिला पण दगदग होते ना, एव- दोघांसाठी एवढं सफिशियंट आहे घर.
हो नाही बरोबर आहे ना. हो नाही, तुझे बाबा बोलले होते ते. हो नाही बरोबर आहे ना की तसं मोठं आहे घर, आता काही छोटं नाही आहे.
<laughs> हो का? नाही नाही, अरे बापरे, पाळणा वगैरे राहू द्यायचा होता ना बा, कशालाच आत्या राहू द्या ना, झोपतो ना तो, तसं काही नाही, मांडीवर पण झोपतो.
काय झालं?
अरे बाळासाठी पाळणा पण बांधत आहेत ते, म्हणून म्हटलं राहू द्या आता काय थोड्या वेळासाठी कशालाच. नाही मामा, लेकरू साजरा नेसते पाळण्यात, अं, थोड्या वेळासाठी काय होऊन राहिलं, लेकराची झोप महत्वाची. बांधा हो भाऊ बांधा. अं, पाळण्यात लेकरू साजरा नेसते, तुम्हाला बी मोकळे राहायला भेटते, नाही तर मग लेकराला घेऊ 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 राहायला लागते. हं, पाण्यात निजून द्या त्याला साजरं हाय ना, वाकई धुयला बाई हा साजरं हाय म्हणजे वापरातला जात आमच्या. हं. नाही आत्या, तसं काही नाही.
<laughs> अं, ते अं, वावरात नांगरटी चालू केली म्हणलं जवळ बा. हं. अं, म्हणजे तुम्हाला कळते का काही वावरात गिवरातलं? नाही म्हटलं आता तुम्ही काय बा शिकले असा, नोकरी केले, गेले कॅनडाले, तिकडे होते म्हणून म्हणलं. हा हो, आधी नव्हतं समजत मला. आधी कसं शिक्षण पूर्ण झालं आणि लगेच मला जॉब लागला आणि मग अं, मी तिकडेच होतो पाच सहा वर्ष कॅनडाला, जवळजवळ सहा वर्ष होतो मी तिकडे. तर तेव्हा नव्हतं एवढं कळत, पण जसं तिथला जॉब गेला काही रेग्युलेशनमुळे आणि नंतर मग मी इकडे भारतात आलो, तर मग अं, घरी राहून थोडं थोडं आलंच लक्षात, कारण बाबा आमची शेतीच करतात ना, तर अं, त्यामुळे आता बाबांना मदत म्हणून जातो वावरात, तर माहीत पडतेच ना. <laughs> आणि शेवटी किती झालं तरी मूळ आपलं शेती आहे. <laughs> तर समजतं. अरे अरे लेख, फार चांगलं. हो नाही नाही, समजायलाच पाहिजे. आता कसं तुम्ही एकटे हा, एवढी मोठी वावर येते तर अं, समजायला पाहिजे. मग काय तर चांगली गोष्ट आहे. तर ते नांगरटी होती वावरात, तर मग आता कसं ते तासाप्रमाणच असते, घंट्याप्रमाणच असते, पण ते आपण असलं की कसं जसं चांगलं करतात, नाही तर ड्रायव्हर लोकांना काय करावं लागते हो, चाललं इकडचंही मारून तिकडचंही मारून असं करतात. म्हणून बा मी नेटानं मागच राहतो बा. <laughs> जातोच मी. अं, काही असो वावरात खत टाकायचं असलं तरी बी जातो. आजकाल बा ते ट्रॅक्टर न टाकतात, तरी बी गेलतो राजू मी. म्या म्हणलं बा कसं करते काय करते पाहिजे, मागे लय झाली ना राजू, आणि ट्रॅक्टरचे पैसे बी कमी नाही होत. हं, काय तर असं वाटते बरं मग आपल्या डोळ्या देखत. हो हा, नाही बरोबर आहे ना. ते आम्ही ना म्हणजे वेळेवरच ठरलं आमचं. अं, ते अं, म्हणत होते बाबा फोनच करून जा, पण असं म्हटलं मग विना- विनाकारण तुम्हाला आम्ही फोन केला असता तर मग हे करून ठेवा आणि ते करून ठेवा. कामं राहतात ना आता काय एवढं काय, म्हणून आम्ही फोनच नाही केला. असं वाटलं जाऊ दे, तुमची पण कामं होऊन जातात, नाही तर तुम्हाला पण सकाळपासून घरीच राहायला लागलं असतं. आणि आमचं मुळात म्हणजे खूप वेळेवरच ठरलं खरं तर, नक्कीच नव्हतं, पण ताईच म्हणत होती की अं, ताईचा आग्रह होता, तर ती पण जाणार वापस, तर मग ती म्हणे जायच्या पहिले ते काय ते हं, काही हं, ते जाऊन येऊ म्हणे. हं, नाही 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 नाही, नाही तसं काही नाही, काय आता नाही का अं, आपलं आपणच अं, चालतेच आहे. नाही बरं झालं बरं झालं ना असं असं. हा, म- म- बाबा वगैरे मजेत आहेत? हो चांगलं आहे. कायच बोलू आता याच्यासोबत, मी पण समजून नाही राहिलो लेक. अं, हे हे काय आता काय म्हणू आता मी हे काय सांगू काय बोलू? फोन काढू का? फोन बसू का पायात? नाही नाही चांगलं नाही वाटणार. अं, ते योगिताच्या बाबाला वाटेन काही आहे लेक बाई बसला फोन हुसकत. नाही नाही फोन नाही पाहत. अं, काय काय बोलू आता?
हा पप्पा.
अरे लेक हे बरं झालं आली. अरे ये ये बाई. हा.
नाही, आई बोलून राहिली तुम्हाला.
हा, बरं बरं. बाई योगिता, त्या साडी कोण नाही घातली बा? हा हा ड्रेस घातल्यापेक्षा साडी घालायला लागत होती ना बाई. तुझी ननद बाई संग आहे, पाहुणे आहेत. हा साडी घालणं साडी साजरी दिसते बाई. हा
नाही हो पप्पा, चांगला आहे ना ड्रेस. साडी मग मला वेळेवर घालता नसते आली ना, खूप धावपळ झाली होती, तर मग मला साडी आई कधी घालून देईन म्हणून मग मी ड्रेसच घातला हा, नाही तर मी जुना ड्रेस घालेल होती घरचा.
हा, अ, मोठी आईली मागं लागत होती बाई साडी घालून, अ, साजरं लागते. बरं काय म्हणते तो येई ब- ब- बस तू बोल पाहुणे संग बोल, मी पाहतो आई काय म्हणते तर. स्वयंपाकाचा सोय लावली नाही का तिनं अजून?
त्याच्यासाठी बोलावलं.
<laughs> जावई बा ब- बसा तुम्ही, हा, मी आलोच का. It's okay म्हणजे हो हो बस. Bye bye Yogita.
हो, आता मी काय बोलू? अहं, अं, पाणी आणू का?
अ, नाही नाही पाणी नको. हं. छान झाले होते पोहे, तू केले होते का?
अं, नाही, आईनेच केले होते, म्हणजे मम्मीने केले होते माझ्या.
म्हणजे तुला येतात की नाही येत करता? काही आम्हाला लग्नानंतर काही खायला भेटेल का उपाशीच राहायला लागते?
नाही, येते ना मला करता, पण ते ना असं घाई गडबडीत नाही येत, शांततेनं येते. असं असं अचानक कोणी आलं की मग मला समजतच नाही कसं करू कसं करू. हं, आरामशीर करते मी सगळं, येते मला, काही काही नाही येत.
अच्छा, म्हणजे आम्हाला आधी ऑर्डर देऊन द्यायला लागेल की हे हे करायचं आहे मग भेटेल खायला ना, असं वेळेवर काही नाही?
म- म- नाही तसं नाही, अ, वेळेवर पण येते, हं, आधी पण सांगितलं तर येते, येते ना मला.
<laughs> गंमत केली, नाही आलं तरी काही प्रॉब्लेम नाही, ऍडजस्ट करेल मी थोडंफार. छान दिसून राहिली.
Thank you. Sari पण घालता येते, पण घाईत नाही घातली.
असं काही नाही आहे, ड्रेस पण घालू शकते तू, तसं काही नाही का साडीच घालावं लागेल, ओकेशनल पाहून घालायचं.
हो <laughs> चालते आपल्या इथं सगळं.
हम्म.
<laughs> बाई योगिता, म्हटलं ते मोबाईल सगळं अपडेट करून आणलं बरं, म्हणजे सगळं सेम गेम टाकलेला आहे. हा, आणि त्याच्यात राजूचा नंबर पण टाकलेला आहे. म्हणजे आम्ही राजेशला राजू म्हणतो. हा, तुला काय म्हणायचं ते तू म्हण. हा. आता मी तर बाई राजू या नावानेच नंबर सेव्ह केला. तुला बघशील काय नाव व्यवस्थित वाटते त्यानुसार तू त्याचा नंबर सेव्ह कर त्याच्यात. राजू या नावाने सेव्ह आहे. हा. <laughs> काय ताई? नाही ग, मी सांगितलं तुला, मी राजू म्हणते म्हणून मी त्याचा नंबर राजू या नावाने सेव्ह केला. आता तू काय म्हणशील त्या नावाने सेव्ह करशील बाई. दे ना राजू तो फोन तिच्या हातात.
आ, तू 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 दे ना ताई.
अरे एकच आहे, दे तू.
घे, नंबर सेव्ह आहे म्हटलं त्याच्यात.
<laughs> काय म्हटलं? आम्हाला तर काही ऐकायला नाही आलं. <laughs> काय बाय बाई, अमाय फोटो घ्या लागत होता. हो घेऊ ना. योगिता घे बेटा तो फोन आता हातात. राजू सोडतो फोन आता. योगिता ये इकडे, ही साडी घे, तुझ्या सासूनी पाठवली आणि हे घाल. आ हो, thank you फोनसाठी.
फोन कर.
हम्म. <laughs> ताई, आईने पाठवली का साडी? हो, आईने पाठवली आणि पसंतीने माझ्याच घेतली, म्हणजे आम्ही येता येताच घेतली. आईचं तर म्हणणं होतं छान जरी काठीची <laughs> तसं फार, आणि पण म्हटलं नाही, लेटेस्ट जे चालू आहे ते घेते. बघ तुला आवडते का आता, जा घालून ये. मग छान तुम्हाला दोघांचे फोटो घेते मी. हो, thank you ताई. हम्म. हा फोन आहे ना, या फोनवरून तुझ्या सासूबाईला फोन करशील आणि त्यांना thank you म्हणशील. त्यांनी पाठवली, मी काय फक्त पार्सल पोचून देत आहे बाई.
<laughs> का ग स्वीटू ताई, श्याम?
श्याम झोपलाय मस्त, झोपू दे त्याले. हो बाबू निजला, अं, मस्त झोप लागली त्याले. कूलर लावला तिकडे तर कूलरात निजला साजरा. पायना बांधला बापा.
अरे बापरे, पाळणा इथं?
हा, सफल घरीच होती, सफलचा बाद बांधला उलसाक. पायना बांधायलाच काय वर बय लागते. आता शेतकऱ्याच्या घरात दोर सफला हजरच असतात. वाकई बी होती, म्हणलं पायण्यात कसं लेकरू साजरा निसते, झोप झाली की चांगले राहते. हो ना, आत्याने पाळणाही बांधायला लावला लागे एका दिवसासाठी. आता म्हटलं कायच काम आहे दोन तीन तासासाठी, पण तरी नाही ऐकलं. <laughs> योगिता हे घे साडी आणि जा तू साडी घालून ये, फोटो घेऊ मग आपण छान. हो ताई. आणि ताई, त्या दिवशी तुम्ही तो छल्ला दिला होता ना, तो पण खूप छान आहे. त्या दिवशी काय गडबडीत मी thank you म्हणायला विसरूनच गेली, पण मी खूप नंतर पण बघितलं ना. हो ना ग मम्मी, सर्वांना आवडला की नाही? हो म- हो, माय माहिती आहे, माही मोठी पोरगी आहे जोस ना, तिला तर लय आवडला. <laughs> हो का? मी साडी वेअर करून येते. हो चालेल, जा. ताई असं बरोबर आहे, खूप छान. हा मस्त. राजू मोबाईल घे ना हातात.
हा हो.
हा आता इकडे पा. <laughs> काय माय बाई योगिता, डोक्शन पदर घे ना. हा घरी दाखवतीन दिखवतीन माय फोटो तर <laughs> कोणी पाहिजे फोटो, डोक्शन घे ना माय पदर. ही मोठी आई काही लावते आता या साडीचा पदर मी डोक्यावरून कसं घेऊ?
<laughs> नाही नाही आत्या राहू द्या, इन- काही डोक्यान वगैरे नाही घ्या लागत. <laughs> काही नाही, चालते चालते. बरं माय तुमच्या हिशोबानं बाई, आमचं माय जुनं आहे माय बाई, आम्हाला ते काही असं वाटते माय बाई, कोणी पाहते माय फोटो म्हणून म्हणलं माय, चल द्या माय तुमचं. <laughs> पण साडी भाजी मस्त आहे बरं बाई, ते ड्रेस वाणीच वाटते माय, ते घागरावानी. <laughs> हो आत्या फ्रीलची आहे. योगिता आवडली का ग तुला? हो ताई खूप आवडली आणि कलर किती गोड आहे, खूप छान.
माझी चॉईस आहे.
म्हणूनच योगिताला जास्त आवडली हो ना ग योगिता, मी तिला मगाशी सांगितलं.
<laughs> काय बाई.
चला बाबा आता काढायचे का आम्ही, का तुम्ही तुमच्याच मोबाईलमध्ये काढता दोघांच्या सेल्फी? बघा चला बाई आता जाते मी, बसते माझ्या श्यामजवळ, तुम्ही घ्या दोघं जण आता सेल्फी वगैरे काढा. हा नाही नाही ताई तुम्ही या ना, या ना आम- सोबत काढूया ना. अगं तुम्ही दोघं काढा, मी मस्करी नाही करत आहे, खरंच म्हणते, काढा दोघं जण. <laughs> काढा माय तुम्ही फोटो गिटो, मी अंदरला पाहतो. हो माय मी बी येतो. अहो घे ना माय भरं भरं ताटं वाढायले, हा लय उशीर होऊन राहिला ना, भुका लागल्या असेल द्यायली. हो ना बाई तेच म्हणलं, म्हणून येईल ना पाठवलं तर माहिती श्रीखंड आणायले, वक्तावर काहीच नव्हतं बाई घरी, म्हणून श्रीखंड आणलं का? हं, बरं झालं, द्या मग. <clears throat> येते मी हा, माझा श्याम उठला वाटते.
खरंच आवडली का साडी?
हम्म.
मला आधी नव्हती आवडली एवढी.
नाही का?
नाही आता आवडली ना तू घातली म्हणून.
<laughs> मी काहीच नाही आणलं तुमच्यासाठी, म्हणजे मला म- माहितीच नव्हतं ना तुम्ही येणार म्हणून.
<laughs> मला काही नाही पाहिजे, मला सगळं काही भेटलं, आता काही नाही पाहिजे मला. तू भेटली ना, आता या गिफ्टची काही गरज नाही.